विकास, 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 मनमाड शहराचा विकास, या असल्या पद्धतीने मनमाड शहराचा विकास होत आहे. असेच कामं मनमाड शहरात सर्वत्र ठिकाणी चालू असून या असा भ्रष्टाचार मनमाड शहरामध्ये चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. हे जे रस्ता फाटलेला दिसत आहे, याहून कळतं या रस्त्याची गुणवत्ता किती खालच्या दर्जाची आहे. आणि या रस्त्याच्या कामांमध्ये असल्या प्रकारची माती मिश्रित खडी, वाळू, रेती ही वापरली जात आहे. क्योंकि ऐसे ठेकेदार भारत को मिले, ऐसे इंजीनियर, प्रशासकीय अधिकारी, ठेकेदार भारत को मिले जो हर चीज में भ्रष्टाचार करते, ऐसे टूटे फूटे रस्ते देते, टेंडर नया लेते और काम ऐसा गलत करते. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लोकशाहीला चार आधारस्तंभ असतात. त्यातले काही आधारस्तंभ एकत्र येऊन अशा गुन्ह्यांना मोठं करू राहिले, असा भ्रष्टाचार करू राहिले. लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी, तो प्रतिनिधींनी ज्या ठेकेदाराला काम दिलं आहे, तो प्रशासकीय अधिकारी मनमाड नगरपालिकेचे हे एकत्र येऊन अशा भ्रष्टाचाराला गतिविधी देत आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लोकशाहीला भारतीय राज्यघटनेने चार आधारस्तंभ दिले आहे. त्यातील काही आधारस्तंभ एकत्र येऊन असा अपराध करत आहे. हा रस्त्याचा भ्रष्टाचार आपण पाहत आहोत. मनमाडमधील गुरु गोविंद हायस्कूल समोरील छत्रपती संभाजीनगर ते नवीन गार्डन ते चंद्रभागा लॉन्सपर्यंत जो रस्ता चालू आहे, त्या रस्त्यात मोठा भ्रष्टाचार चालू आहे. या रस्त्याची क्वालिटी पहा तुम्ही, किती खराब आहे. हा रस्ता आत्ता चालूच आहे आणि हा रस्ता तुटून फुटून गेला आहे. याला पाणी नाही. वरती काम उभं केलं असून म्हणून या रस्त्याची गुणवत्ता अत्यंत खालच्या दर्जावर गेली असून या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार आपल्याला आढळून आला आहे. हे भिंत बांधताना ज्या प्रकारचं स्टील वापरलं पाहिजे ते वापरलं नसून असं सिंगल गाजाचं स्टील या रस्त्यात वापरलं आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि मनमाड नगरपालिकेचे काही अधिकारी यांनी मिळून हा भ्रष्टाचार केलेला आहे. आपण पाहत आहोत. या अशा प्रकारे माती मिश्रित खडी, सिमेंट, वाळू, रेती या रस्त्याच्या कामात, या मनमाड शहराच्या विकास कामांमध्ये आढळून येत आहे, वापरली जात आहे. या मनमाड शहराच्या विकासामध्ये वापरली जात आहे. हा एवढा मोठा भ्रष्टाचार मनमाड शहरामध्ये चालू आहे. याला मनमाड नगरपालिकेचे अधिकारी, या लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी यांचं भरपूर समर्थन आहे. या विकास कामांमध्ये, या रस्त्याच्या कामांमध्ये या असल्या प्रकारची कृत्रिम वाळू वापरली जात आहे. नैसर्गिक वाळूचा इथे ठांग पत्ता नाही. हा रस्ता भरपूर मोठ्या प्रमाणात तयार झाला असून इथे नैसर्गिक वाळूचा कुठेही संबंध नाही. याआधी देखील मी पोलीस डायरीतर्फे व वादळ न्यूजतर्फे आणि लोकशाही पार्टीतर्फे या भ्रष्टाचाराचा वेळोवेळी प्रश्न मांडला आहे, जनतेसमोर उपस्थित केला आहे, पाठपुरावा केला आहे. तरी इथल्या गेंड्याची कातडी असलेल्या अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना कुठलाही फरक पडला नाही. तर आता जागा होण्याची वेळ तुमची आहे जनता, तुम्ही जागा व्हा. या अशा भ्रष्टाचारावरती आवाज उचला आणि आपले हक्क काय आहे ते यांना दाखवून द्या. आणि या कामाचा जो हिरव्या रंगाचा मोठ्या अक्षरात लिहिलेला कामाचा अंदाजे रकमेचा फलक असतो, नाम फलक, यावरती नमूद असते की हे ठेका कोणी घेतलेला आहे या कामाचा, हे काम कोणत्या योजनेअंतर्गत झाले आहे, कोणत्या निधीतून झालं आहे आणि किती कालावधीत होणार आहे याची सर्व माहिती त्या बोर्डावर असते. आणि तो बोर्ड ह्या कामावरती लावण्यात नाही आला असून त्यावर देखील कायद्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. तरी यांना कुठल्याही प्रकारचं कायद्याचा भेव नसल्याने, सगळ्यांची हातमिळवणूक असल्यामुळे या भ्रष्टाचारांना गती मिळत चालली आहे. तर जनतेने आवर्जून ह्या प्रश्नाकडे लक्ष द्यावे, आवाज उठवावा आणि अशा भ्रष्ट प्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना त्यांची जात दाखवून द्यावा. ही मायबाप जनता काबाड कष्ट करते आणि टॅक्स भरते आणि तो टॅक्सचा पैसा या प्रतिनिधींच्या हातामध्ये देते का त्यांनी विकास करावा, आणि हे प्रतिनिधी, अधिकारी हात मिळवणूक करून तो पैसा आपल्या खिशात भरतात, आपल्या जबाडात भरतात. हे कुठपर्यंत चालणार? असे कारनामे मनमाड शहरात ठिकठिकाणी आम्ही आमच्या न्यूज चॅनलद्वारे प्रसारित करत असतो आणि या कामांना वाचा फोडत असतो. तर जनता जागी हो. एक पाऊल लोकशाहीसाठी, एक पाऊल भारतीय घटनेसाठी, एक पाऊल हक्कासाठी. हे पाऊल लोकशाही पार्टीने उचललं आहे आणि तुम्ही पण उचला.